Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीनेही ठोकला शड्डू, सुशांत देवकर ही आली चर्चेत. पत्रकार परिषदेत काय घडलं?
नाही, आयाताला आम्ही प्राधान्य देणार नाही. परवा विद्युत साहेबांचे स्टेटमेंट दिलं ना, सखाराम येत आहे का, तुकाराम येत आहे का, आम्ही त्याची सहमत असणार नाही. जे निष्ठावान आहेत त्यांच्यावर एकमत करा. आमची
पण सखाराम तुकाराम उभा राहिले तर मात्र करणार नाही.
आम्ही
हो, एक मिनिट.
तो विषय
पवित्र करून घेतली सगळी.
लोकसभेला सुद्धा
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 शॉप्स, 15 ऑफिसेस, 42 फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड विटा, सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा 55,000 रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी 9.5% व्याजदर, तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये 1 लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघावर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानेही दावा केला. त्यांनी खानापूरची विधानसभा निवडणूक लढवण्यास आम्ही सक्षम असल्याचं विटा येथे काल झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलंय. कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या श्रेयश भवनमध्ये संपन्न झालेल्या या पत्रकार परिषदेत खानापूर आटपाडी मतदारसंघातील अनेक नेते उपस्थित होते. मात्र या पत्रकार परिषदेला सुशांत देवकर यांची अनुपस्थिती ही चर्चेची ठरली. गेल्या अनेक महिन्यापासून शरद पवार गटाकडून सुशांत देवकर यांचं नाव आमदारकीसाठी चर्चेत आहे. परंतु लोकसभा निवडणुकीत तुमच्याच पक्षातील अनेकांनी विशाल पाटील यांचं काम केल्यानंतर त्यांना या पक्षातून डावललं जातंय का, असा प्रश्न यावेळी पत्रकारांनी उपस्थित केला. मात्र यावेळी पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या अनुपस्थितीचं कारण हे त्यांचं वैयक्तिक असून पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी सर्व राष्ट्रवादी ठाम असेल असे यावेळी पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. परंतु राष्ट्रवादीची ही पत्रकार परिषद ही चांगलीच वादळी ठरली. यावेळी भाजपाचा पाडाव करण्यासाठी महाविकास आघाडी खानापूर मतदारसंघात सक्षम असल्याचंही राष्ट्रवादीने थेट आकडेवारी देतच यावेळी सांगितलंय.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे 48 पैकी 31 खासदार निवडून आले. येत्या ऑक्टोबरमध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये विशाल पाटील यांना 92,459 तर चंद्रहार पाटील यांना 16,976 मतं मिळाली. विशाल पाटील यांनी काँग्रेसच्या सहयोगी सदस्यत्व स्वीकारलेलं आहे. दोघांचे मिळून जर मतं विचारात घेतली तर जवळजवळ 1,12,000 मतदान हे महाविकास आघाडीला झालेलं आहे आणि त्याच्या विरोधात महायुती किंवा भाजपला 75,000 मतदान झालेलं आहे. त्यामुळे जवळजवळ 35,000 मतदान हे महाविकास आघाडीला या मतदारसंघामध्ये जास्तीचं झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत महाविकास आघाडीनं ही निवडणूक लढवत असताना महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांनी एकत्रित निवडणूक लढवण्याचा नुकताच मुंबईमध्ये निर्णय जाहीर केला आणि त्यामध्ये सक्षम उमेदवार महाविकास आघाडीच्या वतीने देण्याची भूमिका तिन्ही पक्षांनी एकत्रितपणाने घेतलेली आहे. आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आटपाडी आणि खानापूर तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, राज्य प्रदेशचे प्रतिनिधी यांची एकत्रितपणानं आम्ही जवळजवळ बैठक घेतली. 2-2.5 तास सर्व निवडणूक, जुनी निवडणूक, पुढच्या काय भूमिका या संदर्भात चर्चा केली आणि सर्वांनी आमचा एकमतानं असा विचार झाला की हा मतदारसंघ पूर्वीपासून यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार साहेब यांच्या विचाराचा मतदारसंघ आहे. यापूर्वी या मतदारसंघातून समाजवादी काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल याच्या विचाराचे लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत आणि शरद पवार आणि जयंत पाटील साहेब यांच्यावर प्रेम करणारे, यशवंतराव चव्हाण साहेबांच्यावर प्रेम करणारे, RR पाटलांच्यावर प्रेम करणारे लोक या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं प्रमुख कार्यकर्ते म्हणून काम करतात. काय कारणानं वेगवेगळ्या पक्षात किंवा वेगवेगळ्या विचारात जरी ती मंडळी असली तरी या सर्व लोकांच्यावर प्रेम करणारे मंडळी आहेत. त्यामुळं जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं हा मतदारसंघ लढवण्याचं ठरवलं तर या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही निश्चितपणानं हा मतदारसंघ मध्ये <clears throat> यश मिळवू शकू अशा पद्धतीचा चर्चा आमची झालेली आहे. आमच्या सर्वांचं एकमतानं आज असं ठरलंय की आमचं एक संयुक्त शिष्टमंडळ जयंत पाटील साहेब, सुमनताई, अरुण अण्णा आणि शरद पवार साहेब यांना येत्या काही दिवसामध्ये जाऊन भेटून हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसनं लढवावा आणि महायुतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ आपल्याकडे घ्यावा अशा पद्धतीची विनंती करण्याचा निर्णय झाला आहे. दोन्ही तालुका अध्यक्ष हनुमंतराव देशमुख साहेब, रावसाहेब काका आमचे वक्ता सेलचे संतोष जाधव सर, सादिक खाटीक आमचे OBCचं राज्य पातळीवर नेतृत्व करतेत, जिल्ह्यावर नेतृत्व करणारे आमचे अलिंदर कटरे असतील, महिला आणि सर्वांनी विष्णुपंत, सर्वांचा आमचा एक विचारानं असा निर्णय झालेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेसनं हा मतदारसंघ मागावा आणि लढवावा अशी भूमिका आमची आहे.
खानापूर आटपाडीचा जर इतिहास बघितला तर आता जे ज्याप्रमाणे सांगितलं बापूंनी, हा शरद पवार साहेब आणि जयंत पाटलांच्या विचाराचा मतदारसंघ आहे, आर आर आबांच्या विचाराचा मतदारसंघ आहे. आणि यावेळेला आम्ही ठामपणानं असं ठरवलंय की तिकिटासाठी कुणीच भांडायचं नाही, मागणी करायचं तर ते जयंत पाटील साहेबांच्याकडे करायचं, पवार साहेबांच्याकडे करायचं, आणि ज्या उमेदवाराला तिकीट दिलं जाईल त्याचा प्रचार आम्ही सगळ्या तनमनधनाने आम्ही करणार असं ठरलेलं आहे. राहिला प्रश्न तुम्ही की आघाडीच्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा गट असेल आणि काँग्रेस, आता हा मतदारसंघ आम्ही ठामपणानं मागतो, आम्हाला मिळणार याची आम्हाला खात्रीच आहे. पण जरी हा मतदारसंघ मित्रपक्षाला मिळाला, आणखीन उमेदवार त्यांचा काँग्रेस असेल, शिवसेनेचा असेल, आणखीन कोण असेल, तो आपल्या पार्टीचा आयात उमेदवार नको आहे, पण आपल्या या आघाडीचा असेल तर ठामपणानं आम्हाला त्यांचा प्रचार करावाच लागेल आणि त्यांना निवडून आणावंच लागेल. आमचं टार्गेट एकच आहे की भाजपचा उमेदवार किंवा त्यांचा जो भाजप युतीचा जो आहे, म्हणजे त्यांचा शिंदे गट आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे आणि भाजप आहे, या महायुतीचा जो उमेदवार असेल त्यांना पाडणे हे एवढं आमचं अंतिम टार्गेट असणार आहे. आणि या मतदारसंघाचा इतिहास आहे की या मतदारसंघामध्ये आतापर्यंतचा इतिहास बघितला तर कोणाला निवडून आणायचं हे कधीच एकमत झालेलं नाही आतापर्यंत, पण कुणाला पाडायचं ह्याच्या बाबतीत मात्र एकमत होतं आणि ते ठरलेलं आहे की यावेळेला निश्चितपणानं महायुतीचा उमेदवार पाडणं एवढं एकमेव टार्गेट आमच्या सगळ्याचं आहे. उमेदवार आयात करायचा का आणखीन काय करायचं काय करायचं हा निर्णय श्रेष्ठी घेणार आहे. पण आज सामान्य कार्यकर्त्याला किंवा जे खानापूर आटपाडी मतदारसंघातले जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे, त्यांना तिकीट मिळालं तर त्यांच्या म्हणजे जे काय कोणाचं नाव घेतील त्यांच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहण्याचा निर्णय आज आमच्या ह्या कार्यकारिणी बैठकीत घेण्यात आला.
तो देईल तो आम्ही यावेळी निवडून आणणार.
तुमच्या पक्षातून सुशांत देवकर यांचं नाव चर्चेत होतं, पण ते आज अनुपस्थित आहे.
उपस्थित नाहीत आज.
नाही, कदाचित ते आज गैरहजर असतील का असतील त्याचं काय आता मला आता काही माहित नाही की किंवा कुठं काय तर असेल, पण तरी सुद्धा कोणी इच्छुक असला तरी त्याचा निर्णय घेणार आमच्याकडे नेतृत्व सक्षम आहे. आम्ही कोणी जरी म्हटलं, आता मी म्हटलं किंवा सादिकबाई म्हटले आमचे किंवा मुळीक बापू आहेत, हनुमंतराव आहेत, हे या मतदारसंघाची जिल्ह्याची जाण असणारे जयंत पाटील आमचे सक्षम नेतृत्व आहे. त्यांच्या आज तुम्ही बघताय आमच्या राष्ट्रवादी इतकी पडझड झाली असताना आज आमचे 40 आमदार अजितदादा गेले त्याच्या ह्याच्यात, आणि हे सगळे असताना आमचे 4 खासदार आले, पण त्यानंतरचे आमचे सगळे हे झाले आणि हे सगळे सोडून गेल्यानंतर सुद्धा 8 आले आणि अगदी 2 अगदी आमचं 7-8 जागा तर अगदी चिन्हाच्या बळामुळे आमची गेली. त्यामुळं असं काही नाही आमच्याकडे एवढ्या कमी जागा देऊन सुद्धा, आणि त्यामुळं आमचा आटपाडी खानापूर मतदारसंघ इथं आहे, कोणी जरी उमेदवार झाला तरी तो प्रत्येक जण आम्ही उमेदवार आणि ह्या भूमिकेतनं आम्ही लढणार. त्यामुळं आम्हाला इथे यशाची कुठलीही अडचण नाही, चिंता नाही.
लोकसभेला.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.